Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कन्या राशीचं मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं मासिक राशी भविष्य, जिथे संयम, तपश्चर्या आणि शुद्ध बुद्धीचा प्रभाव दिसून येतो अशी ही कन्या राशी. काय होईल कन्या राशीसोबत या मे महिन्यात? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला पाहिजे. मित्रांनो, बुध कन्या राशीचा अधिपती आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उत्तम संप्रेषण, बौद्धिक स्पष्टता आणि नवे विचार हा ग्रह तुमच्यासाठी घेऊन येईल. शुक्र तुमच्या नवम स्थानात आहे. भाग्याचे दार उघडण्याची संधी देईल, विशेषतः नातेसंबंध आणि प्रवासाबाबत. शनी तुमच्या सहाव्या स्थानात आहे. प्रयत्न आणि परिश्रमाला योग्य फळ हा मिळवून देणारा योग तयार करेल. गुरु तुमच्या सप्तमात आहे. विवाह संबंध आणि भागीदारीमध्ये स्थिरता तुम्हाला जाणवेल. कन्या राशीच्या व्यक्तींच्या मेंदू आणि मेहनत याचा मिलाफ या महिन्यात जादू करणार आहे. नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य मिळेल, पण स्वतःहून पुढाकार घ्यावा लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना संधी आणि स्पर्धेचा संगम आहे. फ्रीलान्सर आणि क्रिएटिव्ह फील्डमधील व्यक्तींना फायदा होऊ शकतो. उत्पन्नामध्ये वाढ होईल, पण खर्चही वाढू शकतात, विशेषतः कुटुंबियांसाठी. एखादी जुनी गुंतवणूक आता परतावा देण्यास सुरुवात करेल. नव्या आर्थिक संधी तपासूनच मग निर्णय घ्यावा, घाई अजिबात करायचा नाही. शुक्रवारी लक्ष्मीमातेच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला फायदा होईल. घरगुती वातावरण प्रेमळ राहील, पण तुमचा वेळ तिकडे द्यावा लागेल. विवाहित व्यक्तींना जोडीदाराशी सुसंवाद टिकवावा लागेल. प्रेमसंबंधांमध्ये विश्वास आणि समर्पण वाढवणारा हा काळ आहे. एखाद्या जुन्या नात्याचा पुनर्जन्मही होऊ शकतो. मानसिक तणाव आणि चिंता जाणवू शकते, विशेषतः महिन्याच्या मध्यामध्ये. आहार आणि झोप याकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका. मेडिटेशन आणि श्वसनाचे व्यायाम अत्यंत फायदेशीर ठरतील. प्रत्येक सकाळी ओम शांती या मंत्राचा जप पाच मिनिटं करावा. अभ्यासासाठी उत्तम ग्रहयोग आहे, विशेषतः जे लॉजिकल सब्जेक्ट शिकत आहेत. स्पर्धा परीक्षेचा जे अभ्यास करत आहे त्यांना जास्त फोकस करावा लागेल. तुमच्यासाठी शुभ दिनांक आहे दोन, सहा, तेरा, एकोणीस आणि पंचवीस. या दिवशी सुरू केलेली कामं तुम्हाला यश प्रदान करतील. तर मित्रांनो, ही होते कन्या राशीचं मे महिन्याचं मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.